स्वामी, किती वेळा पडून गेलो मी, पण प्रत्येक वेळी तुमचं नाव घेताच पुन्हा उभा राहिलो. जेव्हा सगळ्यांनी माझी साथ सोडली, तेव्हा तुम्ही माझ्या बाजूला उभे होता. घरच्यांनीही पाठ फिरवली, नातेवाईकांनी विचारणं बंद केलं, मित्रांनी दूर केलं, पण तुम्ही कधीही माझा हात सोडला नाही. स्वामी, जेव्हा अंधार होता आयुष्यभर, तेव्हा तुमचं नावच एकमेव दीप बनलं. माझे शब्द थरथरले, मन कोसळलं, तरीही तुमचं स्मरण मला जगवू लागलं. कधी कुणी विचारलं नाही कसा आहेस, पण तुम्ही मनातून विचारलं. कधी कुणी हात दिला नाही, पण तुमचं आशीर्वादाचा स्पर्श जाणवला. स्वामी, मला माहीत आहे तुम्ही माझ्या सोबत आहात. मी पडेन, तुटेन, हरवेन, पण तुम्ही कधीच सोडणार नाही. तुमचं नामच माझं बळ आहे, तुमचं दर्शनच माझी शांती आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.